रक्तपात करणारे नाही तर रक्तदान करणारे बना, असे आवाहन आरोग्य मित्र श्री रामदास शेवाळे, अहिल्यानगर येथील अहमदनगर रक्तपेढी यांच्या वतीने केले होते. त्यास बोधे गावातील तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बोधेगाव येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या श्री साध्वी बनोम्मा दर्गा यात्रा उत्सव निमित्त अहिल्यानगर येथील अहमदनगर ब्लड बँक आणि यात्रा पंच कमिटी यांच्या वतीने आयोजित भव्य रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. त्यामध्ये सर्वधर्मीय युवकांनी मोठा सहभाग घेतला होता. शिबिर यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे, यात्रा पंच कमिटीचे अध्यक्ष कुंडलिक घोरतडे, उपसरपंच संग्राम काकडे, प्रसाद पवार, अभय चव्हाण, बापूराव काळे, माऊली घोरतळे, परमेश्वर झांबरे, मुस्तफा मणियार, राजेंद्र श्रीवास्तव व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सिद्धांत शेवाळे, सानिया पठाण, प्रियंका देऊळवाड, दिगंबर माळवे, संजय मुळे, आरोग्य मित्र श्री रामदास शेवाळे यांनी परिश्रम घेतले.